दोस्तांनो नमस्कार. झालं असं की काही दिवसापूर्वी मी फीयेन नावाच्या एका चिनी प्रवाशाची गोष्ट ऐकली, ज्यानं वयाच्या 63व्या वर्षी चीन ते भारत असा थक्क करणारा प्रवास केला होता. तब्बल 16,000 किलोमीटरचा प्रवास आणि तो सुद्धा पायी. ही गोष्ट आहे सुमारे 1800 वर्षापूर्वीची. पण वयाची 60 ओलांडलेला तो बौद्ध भिक्षू एवढा मोठा आणि कठीण प्रवास का करत होता? त्याला भारतामध्ये यायला नेमके किती दिवस लागले असतील आणि त्याने हिमालय ओलांडताना काय अनुभवले आणि हिमाचल प्रदेशाचे सौंदर्य पाहून त्याने नेमकं काय म्हटलं होतं, आणि यासोबतच अनेक गोष्टी आहेत, जसं की त्यावेळेचा भारत कसा होता आणि त्याबद्दल फीयेन यांनी काय लिहून ठेवलं, आणि हे सगळंच, अगदी सगळंच मी तुम्हाला या आजच्या गोष्टीमध्ये सांगणार आहे. तर चला, बौद्ध भिक्षू फियानच्या प्रवासाच्या दुनियेमध्ये आपणही एक प्रवास करूया. आता इसवी सनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या शतकामध्ये चीनमध्ये बौद्ध धर्म पसरायला सुरुवात होते. भगवान बौद्धांनी भारतामध्ये स्थापन केलेला हा धर्म त्या काळी व्यापार मार्ग तिकडे पसरत होता. अनेक राजांनी सुद्धा यामध्ये त्यांचं योगदान दिलं होतं. त्यामुळे चीनमध्ये बौद्ध विहार म्हणजेच मठ वगैरे सुद्धा सुरू झाले होते. आता इसवी सन 337 मध्ये फीयेन यांचा चीनमध्ये एका ठिकाणी जन्म झाला. आता फीयेन यांच्या आई वडिलांनी फियानच्या लहानपणीच अशाच एका बौद्ध विहारामध्ये बौद्ध धर्माचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना पाठवलं. पुढे हाच फीयेन या शांत वातावरणामध्ये आणि वाचन लेखनामध्ये एवढा रमला की त्याने नंतर त्याला परत बोलवलं आलेल्या आईवडिलांबरोबर जायला सुद्धा नकार दिला आणि मग पुढे आयुष्यभर बौद्ध भिक्षू म्हणूनच जीवन जगायचं असं ठरवलं. बौद्ध धर्मग्रंथांचा अभ्यास करता करता एक दिवस विनयपिटक नावाचा एक धर्मग्रंथ फियानच्या हाती लागला, जो की त्यांना वाचायचा होता, कारण यात भगवान बौद्धांनी बौद्ध भिक्षूंसाठीचे नियम सांगितले होते. जेव्हा हे पुस्तक फियानच्या हाती आलं तेव्हा ते खूपच खराब अवस्थेमध्ये होतं आणि त्या काळीचा काळ असा होता की गुगल वगैरे काहीच नव्हतं आणि या पुस्तकाची दुसरी प्रत सुद्धा चीनमध्ये उपलब्ध नव्हती. खूप नाराज झालेल्या 60 वर्षाच्या फियानने विचार केला की का नाही ते पुस्तकांचा खजिना असलेल्या आणि भगवान बौद्धांचा देश भारत गाठू शकतात. आता त्यांच्यासोबत या प्रवासासाठी अजून 4 इतर भिक्षू सुद्धा तयार झाले. आपलं वय 60 आहे आणि आपल्याला हजारो किलोमीटर चालायचं आहे याचा जराही विचार न करता ते भारतासाठी निघाले. आता प्रवासानंतर सुरुवातीचे 2 वर्ष ते पायाने चालत होते. चीनमधून काशगर, तिथून पुढे खोतान मार्गे ते उत्तर भारतामध्ये पोहोचले. हा पूर्ण वाळवंटाचा भाग होता. आता या दरम्यान त्यांनी खूप संकटाशी सामना केला, पण आता त्यांना चढायचं होतं हिमालय पर्वत आणि जो की खूप जास्त कठीण होता. पण एवढ्या दूरपर्यंत आलेल्या फीयेन यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नव्हता. होता तो फक्त एकच, तो म्हणजे पक्का इरादा. आणि वय होतं 63 वर्ष. हिमालयाच्या चढाईने आणि रक्त गोठवणाऱ्या थंडीने त्यांची खूप परीक्षा घेतली. याच चढाई दरम्यान त्यांच्या एका सोबतीचा जीव सुद्धा गेला.
तो जाता जाता यांना सावधान सुद्धा करून गेला. आता पुढं जायचं की नाही हा प्रश्न 63 वर्षाच्या फीयेन यांना सतावत होता, पण त्यांना विनयपिटक वाचायचंच होतं आणि ते त्यांना हवंच होतं. आणि त्यांनी मग याच ध्येयाने हिमालय सुखरूप पार केला. आता हिमालय चढून झाल्यानंतर सुद्धा त्यांचा इथून पुढचा प्रवास सोपा नव्हता. उत्तर भारतात पोहोचल्यावर सुद्धा इथून पुढचा प्रवास खूप जास्त कठीण होता. एका विहारातून दुसऱ्या आणि दुसऱ्यातून तिसऱ्या विहारामध्ये जाऊन ते विनयपिटिकाचा शोध घेत होते. आता असंच करता करता 4 वर्षात ते मथुरेमध्ये जाऊन पोहोचले आणि त्यांचं वय आता 67 वर्ष झालं होतं. ते मथुरेला त्यांच्या पुस्तकामध्ये मा तो लोन या नावाने लिहितात, ज्याचा अर्थ होतो मोरांचं शहर. ते यात हे सुद्धा सांगतात की मथुरेच्या दक्षिणेला मध्यदेश नावाचं एक राज्य होतं, जे मथुरेपासून तर पाटलीपुत्रपर्यंत पसरलेलं होतं. आता फीयेन यांनी त्या काळी काही अशा जागांबद्दल सुद्धा लिहून ठेवलं जे आज अस्तित्वातच नाहीत, जसं की श्रावस्तीमधील जेतवन विहार, त्या काळचा एक मोठा बौद्ध विहार. त्यांना पूर्ण विश्वास होता की जेतवनमध्ये त्यांना हवी असलेले विनयपिटिकाचं पुस्तक त्यांना नक्की मिळेल, कारण इथेच भगवान बौद्ध स्वतः सुद्धा राहिले होते. त्यामुळं हा एक मोठा आणि नावाजलेला विहार त्या काळचा होता. पण जेव्हा ते श्रावस्तीला पोहोचले तेव्हा ते शॉक झाले. पाहिलं तर काय, जेतवन विहार तिथे नव्हताच, कारण तो 7 मजली उंच असलेला विहार आधीच जळून खाक झालेला होता. आणि कारण होतं एक छोटासा उंदीर ज्यानं हे सगळं केलं होतं. फीयेन यामुळे खूप जास्त नाराज झाले, कारण विनयपिटिका त्यांना मिळतच नव्हतं. आता नाराज झालेले फीयेन मग पुढे त्यावेळेच्या प्रसिद्ध असलेल्या पाटलीपुत्र ठिकाणी पोहोचले, जे एक महत्वाचं बौद्ध तीर्थस्थळ होतं. आणि पुढची 3 वर्ष ते तिथेच राहिले. तिथे सम्राट अशोक यांच्या महालाला बघून तर ते आश्चर्यचकितच झाले. ते लिहितात की महल बघून असं वाटतं की हे माणसाने बनवलेलंच नाही, तर ते देवाने बनवलेलं असणार. आता फीयेन यांना विनयपिटिका मिळतच नव्हती. उत्तर भारतातील सगळ्या विहारामध्ये त्यांना निराशाच हाती लागत होती. पण शेवटी त्यांना पाटलीपुत्रमधील महायान विहारामध्ये त्यांना हवी असलेली विनयपिटिका मिळालीच आणि ते प्रचंड खुश सुद्धा झाले. त्यांच्या आनंदाला त्यावेळी सीमाच नव्हती. पण याच वेळी एक दुसरी अडचण त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. अडचण अशी होती की पुस्तक होतं संस्कृतमध्ये, जी भाषा त्यांना येतच नव्हती. आणि मग पुढची 3 वर्ष विहारामध्ये राहून त्यांनी संस्कृत शिकलं आणि विनयपिटिका वाचली. आणि एवढंच नाही तर या विनयपिटिकेचं चायनीज भाषेत रूपांतर सुद्धा त्यांनी त्यावेळेस केलं. बघा ना, 70 वर्ष वय असताना एक नवीन भाषा शिकणं फियानशिवाय हे कोणीच करू शकत नाही. 15 वर्षाच्या त्यांच्या या प्रवासात त्यांनी 6 वर्ष मध्य देशात पोहोचायला घेतली, नंतरची 6 वर्ष मध्य देशाच्या भ्रमणामध्ये आणि शेवटची 3 वर्ष विनयपिटिकेच्या ट्रान्सलेशनमध्ये त्यांनी घालवली. आता आपलं लक्ष पूर्ण झाल्यावर फीयेन पाटलीपुत्राहून बंगालमधील ताम्रलिपीला गेले. तिथे त्यावेळेचं एक सुंदर आणि मोठं बंदर होतं. तिथून ते श्रीलंकेच्या रस्त्यामार्गे चीनसाठी रवाना झाले. वयाच्या 72व्या वर्षी त्यांनी त्यांची ही संपूर्ण यात्रा पूर्ण केली, जो की एक मोठा प्रवास होता. आता फियानचा आदर्श घेऊन पुढे हुआनसांग आणि आईन सिंग भारतामध्ये प्रवास करून आले. मित्रांनो, मला वाटतं मला आणि तुम्हाला सुद्धा फीयेन यांच्या या पूर्ण प्रवासातून एक प्रेरणा मिळालीच असेल. मला सुद्धा खूप मजा आली हे सगळं तुम्हाला सांगायला.
आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या आवडत्या लोकांना नक्की पाठवा आणि आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.